नमस्कार, व्हॉइस ऑफ वेणुग्रामच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एका धार्मिक स्थळाशी जोडलेला असा आरोप समोर आलाय जो ऐकूनच अंगावर शहारे येतात. मंजुनाथ मंदिर, कर्नाटकातील एक पवित्र तीर्थक्षेत्र, आज वादांच्या केंद्रस्थानी आहे. आरोप असा आहे की ते 100हून अधिक महिलांचे आणि मुलींचे मृतदेह गपचूप पुरण्यात आले आहेत. धर्मस्थळ मंगळूरपासून 70 ते 75 किलोमीटरवर वसलेला तीर्थक्षेत्र. इथल्या श्री मंजुनाथ मंदिरच्या धार्मिक, आर्थिक आणि राजकीय महत्त्व प्रचंड आहे. राष्ट्रपतींनी नियुक्त केलेल्या खासदार डॉक्टर वीरेंद्र हेगडे हे मंदिराचे व्यवस्थापक आहेत. 3 जुलै 2025 रोजी एका सफाई कामगाराने लिहिलेल्या पत्रामुळे खळबळ उडाली आहे. या पत्रात त्याने दावा केलाय, 1998 ते 2014 दरम्यान मंदिर प्रशासनाशी संबंधित उच्च पदस्थ व्यक्तींनी मला बळजबरीने लैंगिक अत्याचार आणि खून झालेल्या महिलांचे मृतदेह पुरायला भाग पाडलं. त्याने पुढे सांगितले की काही मृतदेहावर कपडेही नव्हते, काहींच्या अंगावर शाळेची युनिफॉर्म होती. मृतदेह नेत्रावती नदीच्या किनाऱ्यावर कोणीही न शोधेल अशा ठिकाणी पुरण्यात आले आहेत. संबंधित सफाई कामगाराने फोटो, आधार कार्ड आणि ओळखीचे पुरावे पत्रासोबत जोडले. न्यायालयाने तक्रार नोंदवून घेण्याची परवानगी दिली आणि तो 13 जुलैला कोर्टात पूर्णतः झाकलेली ओळख घेऊन हजर झाला. तक्रारीतील आरोपींची नावे कोर्टाच्या वकिलाकडे सुपूर्द करण्यात आली आहेत. यामध्ये साक्षीदार संरक्षण मागण्यात आलं आहे. मागील वादग्रस्त प्रकरणे अशी आहेत. सौजन्या प्रकरण 2012, अत्याचार व हत्या. अनन्या भट प्रकरण 2003, मेडिकल कॉलेज ट्रिपमध्ये गायब. इतर हरवलेली प्रकरणं. अनेक पालक आता पुढे येऊन चौकशीची मागणी करत आहेत. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्पष्ट केलंय की पोलिसांच्या तपास अहवालानंतरच पुढची पावलं उचलली जातील. वकिलांनी STF स्थापना करण्याची मागणी केली आहे. पण हे प्रकरण कोणत्या निष्कर्षावर पोहोचेल का, की पुन्हा एखादी फाईल बंद होईल? ही चौकशी सत्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे, कारण न्याय मंजुनाथाच्या मंदिरात मागितला जातोय आणि तो मिळायलाच हवा. पुढील अपडेटसाठी पाहत रहा voice of venugram.